नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात राष्ट्रप्रथम न्यूज. राष्ट्रप्रथमवर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. वकिली क्षेत्रात काम करणाऱ्या नवीन वकिलांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या अॅडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. त्याचं भूमिपूजन नुकतंच तळोजा येथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलंय. या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी 10 कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचं जाहीर केलंय. शासन आणि समाजाला ही अकादमी उपयुक्त ठरणार आहे. तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात देखील उत्तम काम होईल. त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल. त्यासाठी महायुती सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे गतिमान सरकारच्या वेगवान निर्णयाचं सध्या सर्वत्र कौतुक केलं जात आहे. मंडळी, महायुती सरकारच्या या कामगिरीबद्दल आपल्याला काय वाटतं याबद्दल आपलं मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.